सुरू करायची. नमस्कार. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं जिल्हाध्यक्ष म्हणून मी या ठिकाणी एक महत्त्वाची माहिती देण्याच्या करता आज ही अकलूज या ठिकाणी लोकनेते कैलासवासी प्रतापसिंह मोहिते पाटील यांनी स्थापन केलेल्या जनसेवा संघटनेच्या कार्यालयामध्ये आज या ठिकाणी उपस्थित आहे. ज्या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं या ठिकाणी सन्माननीय पद्मजादेवी प्रतापसिंह मोहिते पाटील, त्याचप्रमाणे आमच्या वहिनी उर्वशीराजे धवलसिंह मोहिते पाटील, त्याचबरोबर आमचे राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष शिवाजीराव देशमुख, त्याचप्रमाणे या ठिकाणी आमचे युवकचे जिल्हाध्यक्ष अक्षयजी भांड, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित देवयानी सुधीर रास्ते, माणिकराव मिसाळ, अण्णासाहेब शिंदे,
आवाज बंद करा जरा.
दादासाहेब जाधव, शरद रुपनवर, अतुलजी सरतापे सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपण ही पत्रकार परिषद घेतली. आपल्याला या ठिकाणी बोलवण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण आजचा हा दिवस असा आम्ही समजतो. या सोलापूर जिल्ह्यामध्ये एक तडफदार व्यक्तिमत्व संपूर्ण सोलापूर जिल्ह्यावर ज्यांचं कधीही न विसरता येणार असं गारूड हे प्रतापसिंह मोहिते पाटील म्हणजेच पप्पांचं त्या ठिकाणी होतं आणि जिल्हा परिषदेचा त्यांचा कार्यकाळ हा सोलापूर जिल्ह्याच्या कायमस्वरूपी संस्मरणात राहील असा त्यांचा कार्यकाळ होता. मोहिते पाटील कुटुंब हे पहिल्यापासून
बिगर पत्रकार बाहेर काढा.
बारामतीकरांशी म्हणजे पवार कुटुंबाशी जोडलेलं असे हे कुटुंब, परंतु काळाच्या ओघामध्ये काही गोष्टी घडत गेल्या, परंतु आता नव्यानं त्याच्यामध्ये दुरुस्ती होताना आपल्याला दिसते.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नगरपालिका, नगरपरिषदा, नगरपंचायतीच्या निवडणुका आहेत आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वेगवेगळ्या घडामोडी त्या ठिकाणी घडत असतात. त्या दृष्टिकोनातून सोलापूर जिल्ह्यामध्ये माळशिरस तालुक्यामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय आज मोहिते पाटील परिवाराने घेतलेला आहे. विशेषतः धवलसिंह मोहिते पाटील, त्यांच्या मातोश्री पद्मजादेवी मोहिते पाटील आणि त्यांच्या धर्मपत्नी उर्वशीराजे धवलसिंह मोहिते पाटील या कुटुंबाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादांच्या पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यांच्या प्रवेशाचा संस्मरणीय असा सोहळा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीतच पार पडणार आहे. परंतु दोनच दिवसामध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीचे अर्ज भरण्याचे असल्यामुळं अकलूजची नगर परिषद जी आहे या निवडणुकीचं नेतृत्व हे स्वतः पद्मजादेवी मोहिते पाटील या करणार आहेत. त्यांना धवलदादांची आणि उर्वशी वहिनींची त्यांना साथ असणार आहे आणि माळशिरस तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं नेतृत्व एका अर्थानं पुन्हा एकदा मोहिते पाटील कुटुंबाकडं सोपवण्याचा निर्णय अजितदादा पवार यांनी घेतलेला आहे. त्याची सुरुवात ही या नगरपालिका निवडणुकीच्या निमित्तानं होत आहे. मी त्यांच्याकडं आज या निवडणुकीचे EB form देखील सोपवत आहे. या निवडणुकीच्या संदर्भानं सर्वच्या सर्व 26 जागांवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे घड्याळ चिन्हावरचे उमेदवार हे निश्चित झालेले आहेत आणि नगराध्यक्ष पदाच्या शेड्यूल कास्ट करता राखीव असलेल्या जागेवर ॲडव्होकेट देवयानी सुधीर रास्ते यांची उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आम्ही या ठिकाणी घोषणा करत आहे. मी सोलापूर जिल्ह्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून मी या सर्वांचं, आपल्या सर्वांच्या साक्षीनं या सोलापूर जिल्ह्यातल्या सर्व पक्षावर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या साक्षीनं आणि मोहिते पाटील कुटुंबावर प्रेम करणाऱ्या या जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांच्या साक्षीनं पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय खासदार सुनीलजी तटकरे यांच्या मान्यतेनं मी या मोहिते पाटील कुटुंबाचं माझ्या पक्षामध्ये या ठिकाणी औपचारिक स्वरूपाचं त्या ठिकाणी स्वागत करणार आहे. मी पूर्वी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या प्रवेशाचा रितसर कार्यक्रम अजितदादा पवार यांच्या आणि सुनील तटकरे साहेबांच्या उपस्थितीमध्ये भव्य दिव्य कार्यक्रम घेऊन त्या ठिकाणी पार पडणार आहे. परंतु 2 दिवसावरच असल्यामुळं निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये या पक्षाचं नेतृत्व करण्याच्या करता त्यांचा पक्षातील प्रवेशाची निश्चिती करणं याच्याकरता म्हणून हा औपचारिक प्रवेश आता या ठिकाणी माझ्या उपस्थितीमध्ये मी करून घेत आहे. मी विनंती करतो आई साहेबांना की आपण आमच्या पक्षाच्या मध्ये पक्षाचा मफलर परिधान करून पक्षाच्या नेतृत्वाची धुरा ती स्वीकारा.
एकच मिनिट, एकच मिनिट. इकडे बघा वहिनी साहेब. एकच मिनिट, पुढे बघा वहिनी साहेब. घेतो पण घ्या घ्या.
संजू. ठीक आहे.
नगराध्यक्षाचे उमेदवार.
आता तुम्हाला काही प्रश्न विचारायचा असेल विचारू शकता. निवडणुकीच्या
कालवा बंद झाला तर बरं होईल, ऐकायलाच येत नाही.
प्रवेश.